पैशाच्या हव्यासापोटी मी एका भीक मागणाऱ्या बाईशी लग्न केलं. तिचं नाव गीता होतं. गीता दिवसभर भीक मागून 1000 रुपये कमवायची आणि सगळे पैसे आणून माझ्या हातात द्यायची. ते बघून माझी आई म्हणायची, अरे नालायका, या भिकारणीला सोडून एखाद्या चांगल्या इज्जतदार कुटुंबातील मुलीशी लग्न कर आणि स्वतः पैसे कमवायला सुरुवात कर. हे ऐकून माझी बायको माझ्या आईला शिव्या द्यायला लागली. तिचे केस उपटत असायची आणि मी उभा राहून तमाशा बघत असायचो. मी आईला म्हणायचो, आई तू असं का बोलत असतेस? माझ्या बायकोच्या त्रासाला कंटाळून एक दिवस माझी आई माझ्या भावाच्या घरी राहायला गेली. त्या दिवशी रात्री भिकारीण बायको घरी आली तेव्हा मला धक्काच बसला, कारण माझ्यासोबत तर माझी बायको गीता एक बंद पाकीट माझ्या हातात देत म्हणाली, हे घ्या, पैसे मोजून घ्या, पूर्ण 10,000 रुपये आहेत. असं बोलताना तिच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. मी हसून तिच्या हातातून ते पाकीट घेतलं आणि पैसे मोजायला सुरुवात केली. तेव्हा माझी आई माझ्याकडे रागाने बघत म्हणाली, किती नालायक मुलगा आहेस तू, बायकोचे पैसे किती गर्वाने मोजत आहेस. माहीत नाही कुठलं काम करून कमवून आणले असतील. किती वेळा सांगितलं आहे या बाईला घटस्फोट दे आणि एखाद्या चांगल्या इज्जतदार घरातल्या मुलीशी लग्न कर आणि स्वतः पैसे कमवायला सुरुवात कर, यातच पुरुषार्थ असतो. पण तू आहेस की माझं बोलणं ऐकायचं नावच घेत नाहीस. आई रागात माझ्यावर ओरडत होती. आईला मी काही उत्तर देणार त्या अगोदरच माझ्या बायकोचा चेहरा रागाने लाल झाला आणि तिने आईला शिव्या द्यायला सुरुवात केली. ती म्हणाली, का गं म्हातारे, माझ्या हसत्या खेळत्या कुटुंबाला नजर लावत आहेस का? स्वतःच्या मुलाचं घर तोडायच्या मागे लागले आहेस. माझ्या बायकोने तोंड उघडलं आणि ती बोलतच राहिली. मी ना माझ्या बायकोला गप्प बसवू शकलो आणि नाही माझ्या आईला. माझ्या आईने बोलायला सुरुवात केली तसं माझ्या बायकोने आईचे केस पकडून तिला मारायला सुरुवात केली. आई म्हातारी होती, कमजोर होती, त्यामुळे ती स्वतःला माझ्या बायकोचा मार खाण्यापासून वाचवू शकली नाही आणि याच गोष्टीचा फायदा माझी बायको उचलत होती. मी मात्र नालायक, निर्लज्ज असल्यासारखा तिथे बाजूला उभा राहून तमाशा बघत होतो. आईला मारल्यानंतर माझी बायको आमच्या खोलीत निघून गेली. बायको गेल्यानंतर मी आईला म्हणालो, आई तू हे काय करत असतेस? तुला माहीत आहे ना, तिला तू बोललेली की लगेच राग येतो आणि ती भांडायला सुरुवात करते. मग कशाला तू तिच्या नादी लागत असतेस? जसं चालू आहे तसं चालू दे. मी खूप शांतपणे आईला म्हणालो. कशी पण असली तरी ती माझी आई होती आणि मी तिला असं दुःखात वेदनेत बघू शकत नव्हतो.
तशी आई रडत मला म्हणाली, नालायका, निघून जा माझ्या नजरेसमोरून. तुझ्यात जरा जरी लाज शिल्लक असती तर तुझ्या बायकोची हिंमत झाली नसती तुझ्या आईला मारायची. असं म्हणत आईने तोंड फिरवलं आणि मी मान खाली घालून बायकोजवळ गेलो. काही पण झालं तरी मी बायकोच्या पुढे तोंड उघडण्याची हिंमत करत नव्हतो. ती रोज हजारो रुपये माझ्या समोर आणून ठेवायची आणि त्यातच मी खुश होतो. त्यामुळेच तर मी तिच्याशी लग्न केलं होतं. माझी बायको एक भिकारीण होती. एक दिवस मी नोकरी शोधत खूप धक्के खाल्ले होते. खूप थकलो होतो. रात्री घरी परत येत होतो. मी बेरोजगार होतो आणि रोज नोकरी शोधायला घरातून बाहेर पडत असायचो, पण मला नोकरी मिळत नव्हती. त्या दिवशी खूप निराश होऊन मी घरी परत येत होतो. येताना विचार केला की आता परत नोकरी शोधायला जायचं नाही. येताना एका भिकारणीसोबत माझी धडक झाली. ती मुलगी दिसायला सुंदर होती, पण चेहऱ्यावर धूळ आणि माती लागल्यामुळे घाण दिसत होती. मला बघून म्हणाली, साहेब, टेन्शनमध्ये दिसत आहात, काय झालं? मी तुमची काही मदत करू शकते का? असे बोलल्यावर मी हैराण होऊन तिच्याकडे बघायला लागलो. ती स्वतः भिकारी होती. लोकांकडे मागून स्वतःचं पोट भरत होती. माहीत नाही तिच्या मागे तिचं किती मोठं कुटुंब होतं आणि माझी मदत करायला निघाली होती. तिचं बोलणं ऐकून मी तिला म्हणालो, आपले रस्ते वेगळे आहेत. मी अगोदरच टेन्शनमध्ये आहे, मला अजून त्रास देऊ नकोस. असं म्हणत मी तिथून निघायला लागलो. तशी ती परत माझ्यासमोर आली आणि पूर्ण विश्वासाने मला म्हणाली, साहेब, मला तुमचा प्रॉब्लेम सांगा तरी, माझ्या परीने होईल तेवढी मदत करायचा मी प्रयत्न करेन. मी तिच्याकडे बघितलं. त्यावेळी मला 20,000 रुपयांची गरज होती, कारण माझ्याजवळ नोकरी नव्हती आणि माझ्याकडे असलेले सगळे पैसे नोकरी शोधण्यासाठी संपले होते. मी म्हणालो, आता सांग, आहेत तुझ्याजवळ 20,000 रुपये? असं म्हणत मी तिच्या डोळ्यात बघितलं. ती हळूच हसली. मला वाटलं ती काही न बोलता तिथून निघून जाईल आणि अगदी तसंच झालं. ती माझ्याकडे न बघता तिथून निघून गेली. मी खूप चिडलो आणि रागात म्हणालो, माहीत नाही कुठून कुठून येतात वैताग द्यायला. आली मोठी मदत करणारी. स्वतःच्या खाण्याचे वांदे झाले आहेत आणि आली दुसऱ्याची मदत करायला. मी त्यावेळी खूप रागात होतो. माझा सगळा राग तिच्यावर काढला. तिला पळवून लावलं. पण नंतर थोड्या वेळाने माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता की ती भिकारीण परत माझ्याकडे येत होती. तिच्या हातात एक पिशवी होती. माझ्यासमोर आली आणि ती पिशवी माझ्या हातात देत म्हणाली, हे घ्या साहेब, तुमचं नशीब चांगलं आहे की यावेळी माझ्याजवळ एवढे पैसे आहेत, नाहीतर एवढे पैसे माझ्या घरात पडलेले नसतात, पण आज घरात पडलेले होते. हे घ्या 20,000 रुपये, मोजून घ्या, एक रुपया पण कमी नाही. तिने खूप विश्वासाने ती पिशवी माझ्या हातात दिली. तसा मी हैराण होऊन तिच्याकडे बघितलं.
मी विचार करायला लागलो की एक भिकारी नसून तिच्याकडे एवढे पैसे कुठून आले? मी तिला म्हणालो, तू मला ओळखत नाहीस, अनोळखी माणसाला तू एवढे पैसे कसे काय देऊ शकतेस? ती माझ्या डोळ्यात बघत म्हणाली, माझ्याकडे यापेक्षा जास्त पैसे असतात आणि ओळखीचं काय, ते आज ना उद्या नक्की होईल. मी सगळ्यांना असेच पैसे देत नाही, पण तुमच्या तोंडावरून तुम्ही मला चांगले वाटला आणि मला तुम्हाला मदत करायची इच्छा झाली. असं म्हणत ती माझ्या अजूनच जवळ आली. तसा मी सुन्न झालो. ती माझ्याजवळ येऊन मला म्हणाली, तुम्ही मला चांगले वाटता साहेब, तुम्ही माझ्याशी लग्न कराल? तिचं बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती मुलगी काय बोलत होती? तिला माझ्याशी लग्न करायचं होतं. मी एका भिकारींसोबत कसा काय लग्न करू शकतो? मी तिला माझ्यापासून लांब केलं आणि ते पैसे तिच्या हातात ठेवले आणि म्हणालो, मी तुझ्याशी कधीच लग्न करणार नाही. माहीत नाही तू कोण आहेस, कुठून आले आहेस. मी एका भीक मागणाऱ्या मुलीशी कसं काय लग्न करू शकतो? समाजात माझं नाव आहे, इज्जत आहे. माझं बोलणं ऐकून ती हसायला लागली आणि म्हणाली, समाजाचं काय बोलत आहात? त्या समाजातले लोक तुम्ही प्रॉब्लेममध्ये असताना तुमची मदत करायला तयार नसतात आणि मी तुमचा त्रास बघून, प्रॉब्लेम समजून घेऊन काही विचार न करता 20,000 रुपये तुमच्या हातावर आणून ठेवले आहेत. विचार करून निर्णय घ्या. मला काही लग्नाची घाई नाही. जेव्हा माझ्याशी लग्न करायचा निर्णय घ्याल तेव्हा या जागी परत या. मी इथेच जवळ राहते. येता जाता तुमची वाट बघेन. ज्या दिवशी तुम्ही मला इथे दिसाल तेव्हा पळत तुमच्या जवळ येईल. असं म्हणत ती परत तिथून निघून गेली. मी ते 20,000 रुपये घेऊन घरी आलो. रात्रभर मी तिच्या बोलण्याचा विचार करत राहिलो. एक मन सांगत होतं की लग्नाला नकार दे, पण 20,000 रुपयांची पिशवी माझ्या डोळ्यासमोर येत असायची. जर मी तिच्याशी लग्न केलं तर माहीत नाही ती मला अजून किती पैसे देईल. मी अगोदरपासूनच असे पैसे कमवण्यासाठी शॉर्टकट शोधत होतो, म्हणजे मला पैसे मिळवण्यासाठी मेहनत करायला लागणार नाही. माझ्याजवळ काही काम न करता खूप पैसे येतील. ती एक भिकारी नव्हती, तर माझ्यासाठी एक पैसे कमवण्याचा मार्ग होती, जी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकत होती. रात्रभर विचार केल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी जाऊन तिला लग्नाला होकार दिला. माझं उत्तर ऐकून ती लाजली आणि म्हणाली, खूप लवकर आणि खूप चांगला निर्णय घेतला आहे तुम्ही. मी आजूबाजूच्या लोकांना घेऊन देवळात गेलो आणि त्या भिकारी मुलाशी लग्न केलं. त्या मुलीचं नाव गीता होतं आणि लग्न करून तिला घरी घेऊन आलो. माझ्या आईने माझ्यासोबत एक भिकारी मुलीला बघितलं तशी ती किचनमध्ये गेली आणि तिला खायला देण्यासाठी घेऊन बाहेर आली. त्या खायच्या वस्तू माझ्या हातात द्यायला लागली. तसा मी हसायला लागलो आणि म्हणालो, आई तू हे काय करत आहेस? आई ही तुझी सून आहे, तिचं स्वागत कर, तुझ्या नव्या सुनेचं.
माझी आई हैराण होऊन माझ्याकडे बघायला लागली आणि म्हणाली, तू काय माझी चेष्टा मस्करी करत आहेस का? ही माझी सून कशी काय असू शकते? मी म्हणालो, आई, मी आज हिच्याशी लग्न केलं आहे आणि आजपासून ही तुझी सून आहे. माझं बोलणं ऐकून आईचा चेहरा रागाने लाल झाला आणि तिने शिव्या द्यायला सुरुवात केली. मला म्हणाली, तू एका भिकारीसोबत कसं काय लग्न करू शकतोस? हा विचार तर मी कधी स्वप्नात पण केला नव्हता की माझा मुलगा एका भिकारीसोबत लग्न करेल. एखादा कामधंदा नोकरी केली असती तर चांगल्या इज्जतदार कुटुंबातली मुलगी मी सून म्हणून घेऊन आली असते. ही भिकारीण जी एक एक रुपयासाठी लोकांच्या पुढे हात पसरत असते, माहीत नाही कितीतरी पुरुषांची वाईट नजर तिच्यावर टाकली असेल आणि तू तिला बायको म्हणून घेऊन आला आहेस. तू आहे तुझ्या जिंदगीवर. आईने मला खूप ऐकवल्यानंतर स्वतःला खोलीत बंद करून घेतलं आणि गीता माझ्या तोंडाकडे बघायला लागली. तिच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती. मी तिच्याकडे बघून म्हणालो, काळजी करू नकोस. आईचा राग शांत झाल्यानंतर ती 2-4 दिवसात आपले लग्न मान्य करेल. मी तिला आमची खोली दाखवली आणि म्हणालो, आजपासून ही खोली आपल्या दोघांची असेल. गीता म्हणाली, ठीक आहे. आणि असा माझा नवीन संसार सुरू झाला. माझी बायको रोज सकाळी लवकर घरातून निघून जायची आणि रात्र झाल्यानंतर घरी परत यायची. घरी आल्यावर भरपूर पैसे माझ्या हातात आणून ठेवायची. यापेक्षा वेगळं अजून मला काय हवं होतं? मी पैशांच्यासाठीच तर एका भिकारी मुलीशी लग्न केलं होतं आणि माझी स्वप्न पूर्ण करत होतो. त्यामुळे मी कधी तिच्या घरातून लवकर जाण्यावर किंवा घरी रात्री उशिरा येण्याबद्दल संशय घेतला नव्हता, कारण ती घरी आल्यावर हजारो रुपये माझ्या हातावर आणून ठेवत होती. मला तिच्या चरित्रावर कधी संशय आला नव्हता. पण मला माहीत नव्हतं की ती माझ्या पाठीमागे काय खेळ खेळत होती. ती नक्की आहे तरी कोण? आज पण तिच्या आणि आईच्या भांडणानंतर मी टेन्शनमध्ये बसलो होतो. आमच्या लग्नाला एवढे महिने झाले तरी त्या दोघींचं एकमेकांसोबत अजिबात पटत नव्हतं. माझी आई मनाने वाईट नव्हती, पण तिला भिकारी मुलगी सून म्हणून पसंत नव्हती. गीता अजून पण भीक मागत होती. मी मनातल्या मनात एक निर्णय घेतला आणि बायकोजवळ जाऊन म्हणालो, हे बघ गीता, तू आता भीक मागायची बंद कर. आता आपल्याजवळ एवढे पैसे आले आहेत की मी कुठले तरी काम सुरू करू शकतो. तू फक्त घरात बसत जा. आत्तापासून मी काम करत जाईन. माझं बोलणं ऐकून माझी बायको शांत बसली आणि नंतर म्हणाली, काही दिवस अजून मला जाऊ द्या, मग त्यानंतर मी भीक मागायला जायचं बंद करेन. तिचं बोलणं ऐकून मी पण त्यासाठी होकार दिला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी अजून एक तमाशा माझी वाट बघत होता. आईने तिचं सामान बांधलं होतं. ती आता माझ्या भावाच्या जवळ राहायला निघाली होती. हे बघून मला खूप वाईट वाटलं.
मी आईला म्हणालो, आई तू हे काय करत आहेस? मला अशी सोडून जाऊ नकोस. पण आईने माझं काहीच ऐकून न घेता म्हणाली, ज्या घरात मला इज्जत नाही त्या घरात राहण्याचा प्रश्नच येत नाही. मी कायमचं तुझं घर सोडून जात आहे. आई बाप त्यांचं सगळं आयुष्य त्यांच्या मुलांना पोसतात, पण जेव्हा ते म्हातारे होतात तेव्हा ते त्यांच्या मुलांवर ओझं बांधतात. मी पण तुझ्यावर ओझं बनलं आहे. त्यामुळे तर तू रोज तुझ्या बायकोकडून माझा अपमान करत असतोस आणि मला माझा रोज रोज झालेला अपमान स्वीकार नाही. त्यामुळे मी तुझं घर सोडून कायमची निघाले आहे. तू खुश आनंदात राहा तुझ्या बायकोसोबत. मी हात जोडून आईची माफी मागितली, तिच्या पाया पडलो, पण आईने माझं काहीच ऐकलं नाही आणि थोरल्या भावाच्या घरी राहायला निघून गेली. मी डोकं पकडून घरात बसलो. मला काहीच कळत नव्हतं की काय करावं. एकीकडे माझी बायको होती जी मला रोज हजारो रुपये आणून देत होती, पण माझ्या मनात तिच्याबद्दल कधीच प्रेम नव्हतं. पण मला माहीत होतं की ती माझ्या आयुष्यात किती गरजेची आहे. मी तिच्याशी लग्न केलं होतं. आमच्या दोघांमध्ये नवरा बायकोचं नातं होतं, तरी पण माझं तिच्यावर प्रेम नव्हतं. बहुतेक माझं मन कधी एका भिकारी मुलीशी प्रेम करायला तयारच नव्हतं. त्यामुळे माझे दुसऱ्या बाईसोबत पण अनैतिक संबंध होते. माझी बायको सगळा दिवस घरातून बाहेर असायची. आई घरातून बाहेर येऊन माझ्यावर लक्ष ठेवू शकत नव्हती. त्यामुळे मी माझ्या मनासारखे करायला वागायला मोकळा होतो. सगळा दिवस त्या दुसऱ्या बाईच्या नीताच्या घरी बसलेला असायचो आणि रात्री गीता याच्या अगोदर घरी परत येत असायचो. दुसरीकडे माझी आई होती, जिने मला जन्म दिला होता, शिकवलं होतं, माझ्यासाठी कष्ट केले होते, वडिलांच्या नंतर आम्हाला सांभाळलं होतं. मी त्या दोघींनाही सोडू शकत नव्हतो. दोघीही माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या होत्या. त्या दिवशी माझी बायको गीता माझ्याजवळ आली आणि म्हणाली, जोपर्यंत मी भीक मागायची सोडत नाही तोपर्यंत तुमच्या आईला तुमच्या भावाच्या घरी राहू द्या. मी भीक मागायची सोडली की तुम्ही जाऊन तुमच्या आईला घरी घेऊन या. मग मी त्यांची सेवा करून त्यांचं मन जिंकून घेण्याचा प्रयत्न करेन. बायकोचं बोलणं मला योग्य वाटलं. मी तिला म्हणालो, गीता तू किती चांगली आहेस. आई तर कारण नसताना तुझ्याशी भांडत असते. आईनं तुझ्याशी नीट वागायला हवं होतं. माझं बोलणं ऐकून ती हसली आणि म्हणाली, आता माझी जायची वेळ झाली आहे, मी जाते. अगोदरच मला जायला उशीर झाला आहे. सकाळी सकाळी चांगली कमाई होते. मी हसून तिच्याकडे बघितलं आणि तिला जायला होकार दिला. माझ्यातली लाज संपली होती. माझं मन मेलं होतं. माझी बायको माझ्यासमोर भीक मागायची बोलत होती आणि मी निर्लज्जपणे हसून तिला जायला होकार दिला होता. यावरून मी किती निर्लज्ज आहे हे कळत होतं. आज आई घरात नसल्यामुळे घर मला खायला उठत होतं.
रात्री बायको लवकर घरी आली आणि आई घरात नव्हती, त्यामुळे माझं मन घाबरलं होतं. मी निश्चित होऊन जाऊन दार उघडलं. मी लपवण्याचा कसलाच प्रयत्न केला नाही. जे काही मी बायको घरात नसताना करत होतो ते बायको लवकर घरी आल्यामुळे मला लपवण्यासाठी वेळच मिळाला नाही. जेव्हा गीता घरात आली आणि माझ्यासोबत नीताला बघितलं तसा तिचा चेहरा रागाने लाल झाला. तिने माझी मान पकडली आणि म्हणाली, तुमची हिंमत कशी झाली मी घरात नसताना दुसऱ्या बाईला घरात घेऊन यायची? तुमची आई घरात नाही म्हणून काय झालं? तुम्हाला काय वाटलं, तुम्ही मोकळे आजाद झालात? मीच वेडी होते जी तुमची काळजी करून वेड्यासारखी पळत घरी आले. नीता घरातच होती. ती माझ्याजवळ आली आणि माझा हात पकडून तिने तिचा दुसरा हात माझ्या कमरेत घातला आणि म्हणाली, मी आणि केदार एकमेकांवर प्रेम करतो. केदारने फक्त पैशांसाठी तुझ्याशी लग्न केलं होतं. त्याच्या आयुष्यातून तू निघून जा. मला केदारसोबत लग्न करायचं आहे आणि आम्ही दोघं खूप खुश आनंदात पण राहू. मी काही बोलून सांभाळण्याचा प्रयत्न करणार होतो, पण त्या अगोदरच नीताच तिला सगळं सांगून मोकळी झाली होती. तिचं बोलणं ऐकून गीताच्या डोळ्यात पाणी आलं. तिचं बोलणं ऐकून गीता मला म्हणाली, मी तुमच्यासाठी काय काय केलं, पैसे कमवले, येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक माणसाच्या समोर हात पसरले आणि सगळी कमाई आणून तुमच्या हातावर ठेवली. किती प्रेम करत होते तुमच्यावर, पण तुम्ही मला माझ्या प्रेमाचे हे फळ दिले, माझा विश्वासघात केलात. तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि खूप दुःखी होऊन माझ्याकडे बघत होती. आज पहिल्यांदा तिच्यासाठी माझ्या मनात प्रेम जागलं होतं. आज ती मला माझ्यासाठी पैसे कमवणाऱ्या मशीनपेक्षा जास्त काहीतरी वाटत होती. मी गीताचे दोन्ही हात पकडले आणि तिला म्हणालो, गीता, असं काहीच नाही, माझं तुझ्यावर प्रेम आहे, त्यामुळेच तर मी तुझ्याशी लग्न केलं आहे. नीता तर आपल्या घरी आईला भेटायला आली होती आणि तुला घरात आलेली बघून तिनं खोटी कहाणी तयार करून तुला ऐकवली. माझ्या बायकोने माझे दोन्ही हात झटकले आणि तिचे डोळे पुसत म्हणाली, खबरदार माझ्याशी खोटं बोललात तर. मला आईंनी पण किती वेळा सांगण्याचा प्रयत्न केला होता की तुमचं बाहेरच्या बाईसोबत अनैतिक संबंध आहेत, पण त्यावेळी मी त्यांचं बोलणं ऐकून घेतलं नाही. मी त्यावेळी तुमच्या आईला म्हणाले सुद्धा होते की जरी केदारनी माझ्याशी पैशांसाठी लग्न केलं असलं तरी त्यांचं माझ्यावर प्रेम आहे. मी तुमची बाजू घेत राहिले. तुमची आई तुमच्या विरोधात बोलत होती. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या आईच्यामध्ये आणि माझ्यामध्ये किती पण भांडण असू द्या, त्यांना मी भीक मागितलेली आवडत नव्हती, पण आमच्या दोघींच्यामध्ये कधीच दुश्मनी नव्हती.
आम्ही एकमेकींशी खूप गप्पा मारत असायचो. जेव्हा तुम्ही दिवसभर घरात नसायचा, घरातून गायब होत असायचा, तेव्हा मी दिवसातून एक दोन चक्कर घरी मारत असायचे. मी तर तुमच्या प्रेमासाठी मजबूर होऊन घरी येत असायचे, पण तुम्ही मला एकही दिवस घरात भेटला नाहीत. आई मला सांगायच्या की मी तुम्हाला सरळ मार्गावर घेऊन यावं, तुम्हाला समजावून सांगावं, पण मी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला असता तर तुम्हाला समजावून सांगितलं असतं. त्या दिवशी भांडण करणं पण आमच्या दोघांच्या प्लॅनचा एक भाग होता. आईने तुमचं सत्य माझ्यासमोर आणण्यासाठी हा सगळा प्लॅन केला होता. आई माझ्यासोबतच घरी येत होत्या, पण रस्त्यात त्यांना कोणीतरी ओळखीचं भेटलं म्हणून त्यांच्याशी बोलत उभ्या राहिल्या. आता थोड्या वेळात घरी परत येतील आणि त्याच तुम्हाला सगळी हकीकत सांगतील, असं म्हणत ती रडायला लागली आणि मी लाजेने मान खाली घालून तिथेच उभा राहिलो. नीता पुढे येऊन मला काहीतरी बोलणार होती, पण मीच तिला हाताने न बोलण्याचा इशारा केला आणि घरातून निघून जायला सांगितलं. नीता रागात हात झटकून घरातून निघून गेली. गीता अजून पण रडत होती आणि मी लाजेने तिच्याशी काही बोलू शकत नव्हतो. थोड्या वेळात आई घरी आली आणि रागात माझ्याकडे बघायला लागली. ती म्हणाली, एका भिकारी मुलीशी माझी परवानगी न घेता लग्न केलंस आणि तिला पण खुश ठेवू शकला नाहीस. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती, असं म्हणत आईने स्वतःला खोलीत बंद करून घेतलं आणि गीता तिचं सामान बांधायला लागली. मी गीताची माफी मागितली आणि घर सोडून जाऊ नकोस म्हणून विनवणी करत होतो, पण तिनं माझं काहीच ऐकून घेतलं नाही आणि म्हणाली, भिकारी लोकांना तुमच्यासारखी माणसं माणूस मानतच नाहीत. भिकारी पण माणसंच असतात, त्यांना पण तेवढंच दुःख होतं जेवढं तुमच्यासारख्या माणसांना होतं. अगोदर हा फरक माझ्यासाठी काही महत्त्व ठेवत नव्हता, पण आता मला समजलं आहे की आमच्यासारखी भिकारी तुमच्यासारख्या लोकांच्या प्रेमाच्या लायकीचे नाहीत. गीता मला सोडून कायमची निघून गेली. आता मी तिच्या प्रेमात पडून तिला इकडे तिकडे शोधत होतो. आज मला माझ्या चुकीचा पश्चाताप होत होता, पण माझ्याजवळ माझी चूक सुधारण्याची एक पण संधी नव्हती.